आणि माननीय नगराध्यक्ष विजय बडेकर यांनी करावा असं मी विनंती करतो.
इतर अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते पण महागावर कोणी बोलणं झालेलं आहे. सर्वसामान्यांच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला लिहायला खूप जमतं, मला बोलायला कमी.
आज सातारा येथे 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. मात्र बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही वर्षभर साजरी करीत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आम्ही व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि व्याख्यानाचा कार्यक्रमामध्ये आज सर्व जे काय मुलं असतील, शैक्षणिक साहित्य वाटप, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीनं विविध उपक्रम आम्ही साजरा करीत असतो. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे कृती समिती दरवर्षी सर्व सामाजिक घटकातील जे जे काय पत्रकार असतील, शेतकरी असतील, कामगार असेल यांचा सन्मान करीत असतो. आणि आजही या ठिकाणी आज आम्ही अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीनं व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला. यामध्येही आम्ही आज सर्व पत्रकारांना सन्मानित केलेला आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं व्याख्यानाचा कार्यक्रम त्याचबरोबर प्रबोधन मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातून सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि हा मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना आणि महिलांना या ठिकाणी अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीनं धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. अशाच प्रकारच्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही उत्सवात साजरी करीत असतो आणि विविध कार्यक्रम आयोजित करतो. याबाबत या ठिकाणी आज आमचे रमाकांत साठे आहेत, आतिश कांबळे आहेत, किरण माने आहेत, त्याचबरोबर महेश वायदंडे आणि आमचे प्रशांत कोळी, विमलताई शिंदे, त्याचबरोबर सर्व महिला उपस्थित राहतात आणि हा कार्यक्रम आम्ही उत्सवामध्ये साजरा करीत असतो. एवढंच या ठिकाणी सांगेन. त्याचबरोबर आमचे नेते माननीय महादेव जानकर साहेब यांचाही आज 97वा वाढदिवस आम्ही या ठिकाणी केक कापून साजरा केलेला आहे. त्यांनाही वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
साठे कृती समितीचे अध्यक्ष उमेश चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर साठे, माजी नगराध्यक्ष बडेकर साहेब, आमचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राहुलदेव खाडे, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू आणि सर्व आलेले सर्व आत्ताचे इथं येऊन एवढा मान सन्मान केला. खरं तर हा पुरस्कार आम्ही सर्व आमचे सिव्हिल हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी, ॲडिशनल सिव्हिल सर्जन, आमच्या सिस्टर्स, सर्व तंत्रज्ञ, सर्व क्लास 4 यांच्या वतीनं आम्ही हा स्वीकारत आहोत, कारण हा खरं त्यांचा सन्मान आहे. आम्ही फक्त प्रतिनिधी म्हणून हा पुरस्कार स्वीकारत आहोत, कारण खाली तेच सर्व काम करत असतात, आपण सर्व बघितलेलं आहे.
सहामध्ये घे.
तर यानिमित्त असं आश्वासन देतो की आमच्याकडनं जेवढी तुमची सेवा करता येईल तेवढं आमच्या परीने आम्ही करू. कुठं आम्ही कमी पडलो तर तुम्ही अवश्य दाखवून द्या, आपण त्यात नक्की सुधारणा करू आणि जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल. शासनाच्या खूप साऱ्या कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, सेवा असतात, पण सर्व लोकांना माहीत नसतात. तर त्याची माहिती सर्वांनी येऊन पहिल्यांदा करून घ्या आणि त्याचा सर्व लाभ घ्या सर्वांनी. खूप योजना सरकार आणत असतं, पण लाभार्थ्यांनी पण थोडंसं पुढं येऊन त्याची माहिती घेतली पाहिजे आणि सर्वांचा त्या योजनांचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी आम्ही 24 तास सदैव तत्पर आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.